मित्र हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण आलो आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. त्रेचाळीस त्रेचाळीस. मित्र हो, या ठिकाणी पांढऱ्या कांद्याची आवक अत्यंत कमी आहे, मात्र काही बोटावर मोजण्या इतक्याच बॅगा या ठिकाणी दिसून येत आहेत. तरीसुद्धा त्याला बाजारभाव हा फक्त त्रेचाळीसशे रुपये आज त्या मोठ्या कांद्याला भेटला आहे.
छप्पन हा लिखो, छप्पन सत्तावन्न साडे सत्तावन्न अठ्ठावन्न ध्यान अठ्ठावन्न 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 ध्यान दे अठ्ठावन्न अठ्ठावन्न हमको एकोणसाठ एकोणसाठ छह हजार ध्यान दे छह हजार छह हजार ध्यान दे छह हजार छह हजार छह हजार देऊ सहा हजार. माल क्वालिटी नाही, मालाची क्वालिटी बघा होता. साडे चौतीस पस्तीस ध्यान दे पस्तीस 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 ध्यान दे ए परमेश्वर साडे छत्तीस सदोतीस सदोतीस सदोतीस.
नमस्कार.
नमस्कार.
काय कसा गेला कांदा?
कांदा सहा हजार रुपये गेला.
सहा हजार.
हम्म.
बर, कुठलं गाव?
ही टेंभुर्णीपाशी सुरले, माढा तालुका.
बर, नाव काय आपलं?
ही धर्मराज काळे.
बर, आज हा जो माल आहे तो सहा हजारानं किती पाकिट होते?
हे सत्तेचाळीस पाकिट आहे.
सत्तेचाळीस.
हम्म.
आणि दुसरा हा
तेवीस पाकिट आहे ते.
तो तेवीस पाकिट कसा गेला?
ते साडे सदोतीसशे रुपये.
साडे सदतीसशे.
हम्म.
एकूण किती पाकिट आणली होती आज?
सत्तर सत्तर आणि
सत्तर. बर, किती एकर आहे तुमचं कांदा?
दीड एकर, दीड एकर लावला होता कांदा.
दीड एकर.
हम्म.
कुठल्या जातीचा आहे हे कांदा?
हे येलोरा.
येलोरा.
येलोरा घरीच आम्ही बी तयार करतो.
घरी.
हां, घरी.
बर, यामध्ये तुम्ही ही कांदा पेरणी केली का लागण केली?
नाही, लागण की लागण की.
लागण. मग लागण केल्यानंतर तुम्ही तणनाशक फवारलं का खुरपणी केली?
हम्म. नाही, फवारले एक फवारणी केली त्यांना पहिले.
एक तणनाशकाची फवारणी केली.
हम्म. लावल्यानंतर एक पंधरा दिवसात केली.
बर, मग त्याच्यामुळं कांद्याच्या वाढीवर काय परिणाम होतोय?
काय नाही, काय नाही, जिंक टाकल्यानंतर काय फरक पडत नाही.
काय टाकायचं?
जिंक जिंक टाकायचं.
झिंक टाकलं तर वाढ म्हणजे थांबू शकत नाही, कारण बरेच शेतकरी म्हणतात की तणनाशक फवारल्यानंतर एक पंधरा दिवस कांद्याची वाढ थांबली जाते.
थांबू शकत नाही. हं. नाही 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 जिंक टाकायचं एक एक बॅलरला अडीचशे ग्रॅम
एका बॅरलरला अडीचशे ग्रॅम झिंक टाकलं तणनाशकामध्ये तर स्टिकर वापरायचं नाही, मग झिंक टाकल्यानंतर वाढ थांबत नाही.
जिंक टाकायचं, कांद्याची वाट थांबत नाही. हां, स्टिकर फक्त वापरायचं नाही. हम्म. नाही थांबत.
बर, बर, त्यानंतर खुरपणं किती केली?
खुरपणं तीन झाली नंतर.
तीन खुरपणं.
तीन खुरपणं झाली.
बर, म्हणजे सर्वसाधारण दीड एकराचा खर्च
हम्म. दीड एकराचा खर्च आता आम्ही घरीच केलेला असल्यामुळे एक पन्नास हजार रुपये झाला.
पन्नास हजार रुपये. मग मग दीड एकरामधून यावर्षी किती उत्पन्न आहे?
यावर्षी तसं ॲव्हरेज कमी आहे, एक तरी अडीच तीन लाखापर्यंत जाईल.
हां, अडीच तीन लाख रुपये.
तीन लाखाच्या तीन लाख
आजची आजची पट्टी अंदाजे किती आहे सत्तर बॅगाची?
आजची सत्तरच्या बॅगाची लागेल बघा पावणे दोन लाखाच्या आसपास.
पावणे दोन लाख एवढी येईल?
हम्म. हो, ते बघा ना, सत्तेचाळीस फुटा ह्याची दीड लाख पट्टी होती.
होय. बर.
ह्या सत्तेचाळीस पिशव्याची ते तेवीस पिशव्या द्या, तेहतीस चाळीस हजार.
हां, आणि ह्या हां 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 म्हणजे पावणे दोन लाख रुपये या सत्तर बॅगामध्ये तुम्हाला मिळालेत आणि आणखी तेवढंच माल तुमचा शिल्लक आहे.
हां हां हां, मग अजून शिल्लक आहे तेवढा.
बरं, कांद्याची निवड करताना शेतकऱ्यांनी कुठली काळजी घेतली पाहिजे?
हां, निवड फक्त त्याला क्वालिटी फक्त नासका आला नाही पाहिजे ह्यात, आणि एक लेवल एकसारखा आला पाहिजे.
पण कांदा एकसारखा वगैरे म्हणजे असं तुम्ही निवड किती, तुम्ही दोन प्रकारचे आज निवडी आणले त्या.
हां हां, दोन आणल्या, चार प्रकार करतो आम्ही.
हां, चार प्रकारची निवड करता तुम्ही, म्हणजे चिंगळीमध्ये दोन प्रकार, मोठ्यामध्ये दोन प्रकार आणि एक नंबर एक.
चार चार करतो, दोन अजून आणले नाही चिंगळीमध्ये दोन. हां हां, एक नंबर.
बरं, दुसरी गोष्ट, कांद्यावर प्रामुख्यानं कुठले रोग पडतात?
रोग ते पिळे आलाय बघा, आता पिळा नवीन आहे, पिळा रोग आहे, बुरशी आणि पिळा ते दोन अजून तर नाही काय.
हां, म्हणजे हां, मग त्याच्यावर काय विशेष औषध आहे का? हां, कांदा लागणीमध्ये प्रामुख्यानं कुठल्या बाबीकडं शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे?
पहिल्यांदा मग लागवड केल्या केल्यानंतर ह्युमिक जाणं महत्त्वाचं आहे.
हा, किती लागणीनंतर किती दिवसानं
लागल्यानंतर चार दिवसाच्या आतमध्ये गेलं पाहिजे.
ह्युमिक ॲसिड?
हो,
बरं, त्यांना काय होतंय?
त्यांनी मुळी फास्ट चालते ना, मुळी चालली तर रोगाला बळी पडत नाही सुरुवातीला.
बर. हां, आणि पेरणीच्या कांद्याला कधी ह्युमिक ॲसिड सोडायचं?
पेरणीच्याला एक महिन्यानंतर सोडलं चालते.
पेरणीच्याला एक महिन्यानंतर.
एक महिना पेरणीला ते पिळा येत नाही रोग, फक्त लागणीला
हां, पेरणीला म्हणजे रोगराई कमी आहे आणि लागणीला जास्त आहे.
कमी आहे, कमी लागणी जास्त आहे.
बरं, याचं
लागणीचा एक साईज माल निघतो फक्त, मोठा जास्त निघतो. आणि पेरणीचा
हां, पेरणीचा साईज साईज कमी जास्त, दाट वगैरे पातळ दाटमुळं साईजमध्ये फरक पडतोय.
साईज घेत नाही ना, कमी. हां, कमी जास्त. हां, दाट पातळ साईजमध्ये फरक पडतो.
बरं, अजून काय शेतकऱ्यांना सांगाल?
हा काय बुरशीकडं लक्ष देणं गरजेचं आहे ना. आठवड्याला
बुरशीनाशक कधी फवारायचं लागणीनंतर?
लागल्यानंतर एक एक सतरा अठरा दिवसानंतर.
सतरा अठरा दिवसानंतर.
हां,
बरं, त्यानंतर करप्यावर काय फवारताय तुम्ही?
करप्या कॅब्रोटॉप, कॅब्रोटॉप बी एस एफची कॅब्रोटॉप.
हां, बर. हां, अजून कुठला रोग येते?
दुसरं काय नाही, करप्याच आहे का जास्त करप्याच.
हां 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 जास्त करप्याचं प्रमाण जास्त आहे.
करप्या करप्याच
हां, तर एकूण तुमचं क्षेत्र किती आहे?
एकूण किती चार एकर आहे.
चार एकरामध्ये कांदा दीड एकर, अजून दुसरं काय?
हां, केळी केळी आहे केळी.
केळी.
अं, तुमचं माढा तालुका का?
हं?
माढा तालुका.
माढा तालुका.
मग तुमचं संपूर्ण क्षेत्र बागायत आहे?
बाग आहे, बाग आहे. उजनी धरणाच्या कडेला.
उजनी दरका धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये आहे, त्याच्यामुळं मग पावसाचं काय तुम्हाला दुष्परिणाम झाले का यावर्षी?
हा. होत आहे, होत आहे, होत आहे, झालंय. पावसामुळे तर रोग वाढते ना.
मग यावर्षी अं, तुम्हाला आवरेज किती टक्के घसरण झाली आहे आवरेजमध्ये?
पन्नास टक्के झाले.
पन्नास टक्के आवरेजमध्ये.
पन्नास टक्के घट झाली. दोनशे पिशव्या निघतो इथे.
हां, एकरी दोनशे पिशव्या निघतोय. तुमचं जवळजवळ आता दीड एकरामध्ये दीड दीडशे बॅगा निघणार आहेत.
हा.
हा, म्हणजे जवळजवळ पन्नास टक्क्याची घसरण झाली आहे.
हा हा.
अं, तर अं, तुम्ही केलेल्या या अ, कष्टाला असंच यश लाभो. आज तुम्हाला बऱ्यापैकी अ, खरं तर अ, साडेसहा हजाराचा रेट मिळणं अपेक्षित होतं, परंतु आज आवक जास्त असल्यामुळं अ, आज तुम्हाला एक पाचशे रुपयाचा रेट कमी मिळाला असं तुम्हाला वाटतंय.
हम्म. हो.
तर तुमच्या यशाबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो आणि तुमच्या यशाला असंच यश मिळत राहो ही इच्छा व्यक्त करतो.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
सव्वा बेचाळीस, साडे बेचाळीस. हो, ಇದು ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿತ್ತು?
साडे पंचेचाळीस, सेहेचाळीस, सेहेचाळीस होले बोले बसू सेहेचाळीस बोले सेहेचाळीस हा सेहेचाळीस बोले चालू सेहेचाळीस हा सेहेचाळीस
सेहेचाळीस,
अठ्ठावन्न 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 होले अठ्ठावन्न अठ्ठावन्न बताओ. हा अठ्ठावन्न झाले, अठ्ठावन्न, साडे अठ्ठावन्न,
साडे अठ्ठावन्न,
चौपन्न. ए आधा मत मग चौपन्न जाने. हा चौपन्न जाने, चौपन्न जाने, चौपन्न. हा चौपन्न जाने. हा चौपन्न चौपन्न चौपन्न.
अठ्ठावन्न, अठ्ठावन्न, साडे अठ्ठावन्न, साडे अठ्ठावन्न, एकोण साडे एकोणसाठ, साडे एकोणसाठ.
सर माला माला क्वालिटी.
बोलो सादिक.
बोला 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 पच्चीस कमा.
झाले साडे एकोणसाठ, साडे एकोणसाठ रुपये, साडे एकोणसाठ. कोणाचा माल आहे?
बोला यशवंत.
हा, साडे एकोणसाठ, साडे एकोणसाठ झाले. साडे एकोणसाठ, साडे एकोणसाठ, साडे एकोणसाठ दिले. साडे चौतीस, पैंतीस, साडे पैंतीस,
हा, हे बोले, हे बोले, हे बोले.
साडे अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस रुपये दिनेश.
साडे अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस. थोडा माल खराब असल्यामुळं रेट कमी.
बोलो साढ़े इक्यावन रुपए, साढ़े इक्यावन रुपए कर ठीक है. ये बोलो दो हजार इक्कीस, बाईस, तेईस, चौबीस, पच्चीस, छब्बीस, सत्ताईस, अट्ठाईस, अट्ठाईस, साढ़े अट्ठाईस, साढ़े छत्तीस, सदतीस, साढ़े सदतीस, अड़तीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीसशे. कोणाचा माल आहे? ते पाच हजार पचास रुपये, पाच हजार पन्नास रुपये.
माल माल.
बावन्न करो, बावन्न, साडे बावन्न त्रेपन्न, साडे त्रेपन्न करो, चौपन्न, चौपन्न, चौपन्न जाने, चौपन्न.
करो, त्रेपन्न.
कोणाचा माल आहे? साडे चौपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न.
पंचावन्न रुपये किलो. तर मित्र हो, माल विक्री होताना रंग रूप किती वाळलेला आहे, कुठल्या जातीचा आहे यावर बरचसं अवलंबून असून वाळलेल्या कांद्याला चांगला दर मिळत आहे. मात्र त्यामध्ये एखादा जरी डॅमेज असेल, निवड लहान मोठी असेल तर दरावर त्याचा फार मोठा परिणाम होतो. म्हणून निवड करताना गडबड गोंधळ न करता शेतकऱ्यांनी माल व्यवस्थित वाळवून विक्री करून आणला तरच त्याला चांगला दर मिळतो. अन्यथा व्यापारी आपल्या मालाला योग्य किंमत न देता जवळजवळ हजार रुपयेनं त्याचा दर कमी करतात. म्हणून आज सुद्धा निवडक मालाला सोलापूर बाजार समितीमध्ये सहा हजार ते साडेसहा हजार रुपये दर मिळाला आहे. मात्र माल चांगला असूनही न निवडलेल्या मालाला जवळजवळ एक हजाराचा दर कमी मिळाला असल्याचं आज मी बघितलं आहे. तर भेटूया पुढल्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत नमस्कार.